नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. संजय तेलनाडे फौंडेशन मार्फत साकारली चक्क अयोध्येतील श्रीराम मंदिराची प्रतिकृती. अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी येथे संजय तेलनाडे फौंडेशन यांच्या वतीने गांधी पुतळा येथे प्रभू श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्येमध्ये साकारणाऱ्या भव्य दिव्य श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात येत आहे. तरी या धार्मिक महात्म्य लाभलेल्या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी इचलकरंजी शहर व परिसरातील तमाम माता भगिनी व रामभक्तांनी सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता शिवतीर्थपासून महात्मा गांधी पुतळापर्यंत निघणाऱ्या शोभायात्रेमध्ये तसेच सायंकाळी 7 वाजता महाआरती व आतिषबाजी करण्यात येणार आहे. तर श्री प्रभू रामांचे दर्शन घेण्यासाठी सोमवार 22 जानेवारी ते बुधवार 24 जानेवारीपर्यंत मंदिर सर्वांना दर्शनासाठी खुले करण्यात येणार आहे. तरी या सर्व धार्मिक कार्यक्रमास नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक संजय तेलनाडे फौंडेशन व संयुक्त मंगळवार पेठ यांच्या वतीने करण्यात आले आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.